नमस्कार. मनस्पर्शी साहित्य, कला व क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरंगांचे नवरात्रातील नऊ दिवस या उपक्रमामध्ये मी सौ श्यामा देशपांडे आपलं स्वागत करीत आहे. आज नवरात्रातला पहिलाच दिवस. शुभ्र शुभ्र धवल वस्त्रांची ही किमया. आज आज एक मी देवीचं गीत आपल्यापुढे सादर करीत आहे. धवल शुभ्र हे वस्त्र लेऊनी, धवल शुभ्र हे वस्त्र लेऊनी आली सरस्वती, आली सरस्वती. सत्वगुण हा हिच्या अंगीचा विशेष गुण गाती, सत्वगुण हा हिच्या अंगीचा विशेष गुण गाती. हंसावरती बसून शारदे, हंसावरती बसून शारदे, वंदन करीते मनोभावे तुझला, वंदन करीते मनोभावे तुझला. वाग्विलासिनी सकळ चातुर्य चिंतामणी, वाग्विलासिनी सकळ चातुर्य कलाकामिनी, आशीर्वाद पेरुनी मनोमनी, आशीर्वाद पेरुनी मनोमनी. नमस्कार, धन्यवाद. व्हिडिओ आवडला असल्यास सबस्क्राईब करा, शेअर करा आणि धन्यवाद.